पंधराव्या शतकाचा कालखंड यांच्या नावाने ओळखला जातो की हा शिवाजी महाराजांचा कालखंड आहे. असा एकच राज्यकर्ता झाला ज्याला आपण खऱ्या अर्थाने रयतेचा राजा म्हणतो. त्यांनी काय सांगितलं? रयतेच्या भाजीच्या देठासही हात लावू नये. आज शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलणारे अनेक नवीन विचारवंत आपल्याकडे तयार झालेले आहेत. त्यातले एक विचारवंत म्हणजे भिडे, संभाजी भिडे आहेत. ते सांगतात की शिवाजी महाराज हे धर्मनिरपेक्ष नव्हते. दुसरे विचारवंत आहेत कोरटकर, ते सांगतात तुमचा शिवाजी पळून गेला होता. त्याच्या आधी अनेक विचारवंत झाले. ही एक परंपरा आपल्याकडे आहे आणि त्याच्या आधीची एक परंपरा आपल्याकडे आहे, ती महात्मा ज्योतिबा फुले यांची परंपरा आहे. ज्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे एकोणसत्तर साली शिवाजीचा पवाडा नावाचा एक पवाडा लिहिलेला आहे, कुळवाडी भूषण गातो पवाडा. याच्यामध्ये शिवाजी महाराजांना काय म्हटलेलं आहे? कुणब्यांचा राजा, रयतेचा राजा. आता हे नंतर खूप सुरू झालं, शिवाजी महाराजांचे गुरु कोण, अमकं कोण, तमकं कोण. पण त्याच काळामध्ये शिवा महात्मा ज्योतिराव फुले काय सांगतात? पाणी मासा पाणी खेळे कोण गुरु वसे त्याचा. तुम्हाला कळतं ना, नदीमध्ये जाता, तलावामध्ये जाता, फिरता इकडे.
आयुष्याला भाव दिली, माणसे दिली. दिवंगत कवी डॉक्टर विशालजी इंगोले यांच्या प्रथम स्मृतिदिनी आपण सगळेजण इथं उपस्थित आहात. जेव्हा प्रवीण दादांचा सर्वात पहिले फोन या कार्यक्रमासाठी आला आणि आपण असा कार्यक्रम केला पाहिजे असं विचार समोर आला, तेव्हा झटकन एक वर्ष मागचं डोळे पडून गेलं की एक वर्ष झालं. ज्या डॉक्टरचं नाव घेताना आजही आपल्याला त्याच्या नावापुढे स्वर्गीय लावण्याची हिंमत होत नाही, त्या डॉक्टर विशाल इंगोलेंना पाहता पाहता एक वर्ष झालं. इथं अनेक साहित्य प्रांतातली मंडळी बसलेली आहे, राजकीय आहे, सामाजिक आहे, शैक्षणिक आहे, सगळ्या प्रांतातली मंडळी इथं जमलेली आहे. हे फक्त आणि फक्त डॉक्टर विशाल इंगोले यांच्यावर प्रेम करणारी मंडळी आहे. कार्यक्रमाला मर्यादा होत्या, उत्सवाचा क्षण नव्हता, परंतु एखाद्याच्या मरणाचा सोहळा कसा व्हावा हे जर पाहायचं असेल तर मला वाटतं त्यासाठीचा हा आजचा कार्यक्रम आहे. जगतात खूप जण येतात, जातात, मरतात, किड्या मुंग्यासारखे मरतात, परंतु त्या एखाद्याच्या मरणाचा सोहळा होण्यासाठी त्याला आपल्या आयुष्याचा त्याग करावा लागतो. डॉक्टर विशाल इंगोले त्यातीलच. मी एक सामाजिक संस्थेचा प्रतिनिधी म्हणून आज या कार्यक्रमाला उपस्थित आहे. शिवाय मी सामाजिक वेदना मांडणारा, ज्यांच्या वेदनेला आवाज नाही अशा मुक्या वेदना.
लोकजागर परिवाराचे संपूर्ण सदस्य असतील, विशाल इंगोले यांचा संपूर्ण मित्रपरिवार असेल, या सगळ्यांना सोबत घेऊन त्यांनी ती कल्पना वास्तवात उतरवण्याचं स्वप्न बघितलं आणि आज ते स्वप्न त्यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी साकार केलं. या ठिकाणी आत्ताच ज्यांना आपण सन्मानपूर्वक पुरस्कार दिला तर प्रवीणजींनी सांगितलं की डॉक्टर विशाल इंगोले यांचा मित्रपरिवार हा फक्त काय बुलढाणा जिल्ह्यात, सिंदखेडराजा तालुक्यात किंवा दुसरबीड पुरता मर्यादित नव्हता. आपल्या लेखणीच्या, शब्दाच्या, कवितेच्या माध्यमातून राज्याच्या अनेक कानाकोपऱ्यात, प्रत्येक तालुक्यात, वाड्यात, वस्तीत, प्रत्येक ठिकाणी डॉक्टर विशाल इंगोलेने आपला मित्रपरिवार त्या ठिकाणी जोडला होता. मी ही राजकीय कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यावेळेस अनेक ठिकाणी जायचो प्रवीणजी, त्यावेळेस बऱ्याच कोकणापासून तर अनेक गावात ज्यावेळेस बुलढाणा जिल्ह्याचा मी म्हणून ज्यावेळेस सांगितलं जायचं तर तिथले अनेक साहित्यिक, कवी, किंबहुना इतरही क्षेत्रातले अनेक मान्यवर त्या ठिकाणी मला आवर्जून सांगायचे की तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातले, मग तिथे आमचा एक मित्र असतो, आम्ही जर म्हटलं की कोण, तर ते सांगायचे डॉक्टर विशाल इंगोले. त्यावेळेस आम्ही अभिमानाने सांगायचो की विशाल आमचाही मित्र आहे, विशाल आणि आम्ही पहिल्यापासून सोबत राहायचो, बालपणापासून आम्ही सोबतचे मित्र आहे, असं आम्ही आवर्जून अभिमानाने त्या ठिकाणी सांगायचो. त्यामुळे विशाल इंगोलेने संपूर्ण राज्यात आपला मित्रपरिवार
करणारे जे कोणी असतील, धर्मव्यवस्थेचं समर्थन करणारे जे कोणी असतील, ते कुठल्याही पक्षाचे असोत, ते मला शत्रू वाटतात. कुठल्या एका राजकीय पक्षाबद्दल मी बोलत नाही. मुद्दा हा असतो की विशालच्या या स्मृती दिनाच्या निमित्ताने या गोष्टी का बोलाव्यात? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असते की एखाद्या भौगोलिक भौगोलिक प्रदेशामध्ये एखादा कवी असणं ही गोष्ट समाजाला महत्त्वाची वाटते का? प्रचंड ऊन तापलेलं आहे, बाहेर निघवत नाही. कल्पना करा की देहूच्या बाजूला असणाऱ्या भंडारा डोंगरामध्ये याच वेळेला अशा उन्हातानामध्ये तुकाराम महाराज जात असत आणि तिथे अभंग लिहित असत. माझा तुकोबा जेवला की नाही, त्याला प्यायला पाणी आहे मिळालं की नाही, म्हणून अतिशय भांडखोर असणारी जिजाबाई तुकोबाला शोधत शोधत जायची. तुकोबा तिथे कुठेतरी भंडाऱ्याच्या डोंगरामध्ये बसलेले असायचे. वृक्षवरी अमासवैरी वनचरी पक्षी सुस्वरे आळविती, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचा. मित्र हो, ही माझी परंपरा.
मी कवींच्या बद्दल बोलतोय, विशालबद्दल बोलत असताना मला माझ्या ह्या सगळ्या कवी परंपरेचा आठवण करावा लागेल. तुम्ही सगळे कवी कुळातले लोक आहात, विसरू नका. आमचा मित्र ज्याला पुरस्कार दिला आता, हा, तर त्याची आणि माझी भेट चंद्रपूरला झाली होती. आणि चंद्रपूरला ज्यावेळेस माझी त्याची भेट झाली.
माणूस परिवर्तनाची गोष्ट शक्यतोवर करत नाही, धाडस लागतं त्याला. आणि ह्या माणसाने सगळ्याच्या विरोधात जाऊन फुले शाहू आंबेडकरांचा इतका जयघोष केला, त्या विचारासाठी इतका त्यांनी झपाटलेपण केलं, तो आदर्श आहे. आणि जेव्हा केव्हा डॉक्टर विशाल आठवतो तेव्हा त्याच्यासाठी मन हुरहुर होतं आणि त्याच्यासाठी काय करावं, काय करता येईल याचा विचार त्याही वेळेस करत होतो. आताही विशाल गेल्यामुळं ती पोकळी निर्माण झाली. प्रवीण गीते बहुजन समाजातला माणूस आहे, काही करत नाही, परिवर्तनवादी विचाराची भूमिका मांडतो, काही नाही त्याच्याकडे, म्हणून आम्ही इथे येतो, आम्हाला याची काही गरज नाही. आणि म्हणून जो जो कोणी वेगळी भूमिका घेईल, परिवर्तनाची भूमिका घेईल, पुरोगामितेची भूमिका घेईल भूमिका घेईल त्याच्यासोबत आपण सगळे राहू आणि ही जी चळवळ आहे मजबूत करू. याची पुस्तकं, याचं वाचन, याचं आदान प्रदान खूप मोठ्या प्रमाणात सगळीकडं झालं पाहिजे. आणि पुन्हा सांगतो, पुन्हा ह्या ज्या दिवस आता खराब झाले श्रीकांतजी, घाबरू नका. कोणीच कोणी खरं म्हणजे सत्तेला घाबरण्याची अजिबात गरज नाही. सत्तेतली माणसं खूप भित्री असतात, बरोबर आहे. सत्तेतली सगळ्यात जर जास्त माणसं भित्री कोणती असेल, सत्तेतली असतात, कारण त्यांच्याकडे स्वतःच काहीच नसतं, त्यांच्या भूमिकाच नसतात. कुठे जातील, जिथं जत्रा असतील जत्रा पाहतात, त्या जत्रेत जे काय चाललं त्याच्याप्रमाणे बोलावं लागतं. जसं जनता वागते तसं बोलावं लागतं. परिवर्तनवादी मंडळी जी आहे तसं नाही करत, ते भूमिकावर ठाम असतात आणि आपल्या भूमिकावर ते जनतेला वळवतात. म्हणून परिवर्तनवादी लोकांची कधी नव्हे एवढी आज आपल्याला गरज आहे. आणि कोणी किती चौखूर उधळू द्या, त्यांना आवरण्याची, सावरण्याची, त्यांना कंट्रोलमध्ये ठेवण्याची ताकद आपण सगळे बाळगूया. मी या चळवळीमध्ये, या विचार चळवळीमध्ये आपल्या सोबत आहे. आज अतिशय एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही घेतला, तुमचं आयोजकांचा आभार मानतो. एवढी मोठी मोठी माणसं आली, विचाराचं प्रबोधन या ठिकाणी केलं, त्याबद्दल विचारपीठावर सगळ्या मान्यवरांचं, तुमचं सगळ्यांचा आभार मानतो. पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करून मी माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खालचं अतिक्रमण काढावं म्हणतो, बुद्धाला आणि माणसाला थेट जोडावं म्हणतो, असा या लोकप्रिय दोन ओळीचा धनी डॉक्टर विशाल इंगोले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा जो कार्यक्रम आमच्या प्रवीणने आयोजित केला आणि एवढी सगळी परिवर्तनवादी थोड्याशा वेगळ्या दिशा धिंडाळ धुंडाळणारी माणसं एकत्र केली, त्याबद्दल मी आयोजकाचं, प्रवीणचं, त्यांच्या टीमचं, सगळ्यांचा अभिनंदन करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. बंधूंनो, मी आता बोलण्यासारखं खरं म्हणजे काही नाही, पण विशालच्या संदर्भातच मी दोन शब्द बोलणार आहे. खरं तर डॉक्टर विशाल तसा कफल्लक माणूस आहे, काही नव्हतं त्याच्याकडे, फक्त विचाराची शिदोरी होती आणि विचारानं तो गर्भ श्रीमंत असलेला डॉक्टर होता. त्याच्या व्यक्तिगत अडीअडचणी, संघर्ष इथं बसलेल्या बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण कोण गरीब आहे किंवा कोण श्रीमंत आहे याची वैचारिक जगतात फारशी कोणी दखल घेत नाही. विचारवाली मंडळी याच्याकडे विचार किती आहे, याच्याकडे परिवर्तनवादी विचाराची कस किती आहे, याच्यावर त्या व्यक्तीचं मूल्यमापन होतं. आणि म्हणून डॉक्टर विशाल जरी आर्थिकदृष्ट्या कमकुवत असला तरी परिवर्तनवादी विचाराचा, यांच्याच भाषेत सांगायचं म्हणजे अतिशय जबरदस्त तो परिवर्तनवादी विचाराचा एक साथी होता, विचाराचा वाहक होता. आणि म्हणून आपण सगळे जर या ठिकाणी आलो, राजकारणात आहे, समाजकारणात आहे, सगळीकडे आहे, परंतु महाराष्ट्राची जी परंपरा आहे, जी वैचारिक परंपरा आहे, संतांनी सुद्धा प्रस्थापितांच्या विरुद्ध संघर्ष केलेला आहे, लढा दिलेला आहे, अक्षरशः स्वतःच्या हाल अपेष्टा त्यांनी सहन केल्या, राजे रजवाड्यांच्या विरोधात उभे राहिले, धर्म मार्तंडाच्या उभे राहिले आणि संतांनी ही समाज व्यवस्था टिकवून ठेवलेली आहे. आज किती राजांचं नाव, किती मोठमोठ्या सम्राटांचं नाव तुम्हाला आठवतं, किती शक्ती होती, किती सत्ता होती, किती मोठी संपत्ती होती, परंतु कोणत्याही मोठ्या राजाचं नाव आपल्याला आठवत नाही. परंतु कफल्लक असलेल्या, अतिशय खिशामध्ये पैसा नसलेल्या, वनवन भटकणाऱ्या संतांचं नाव आपल्या ओठावर आहे. नव्हे, आपण त्यांचा मार्ग घेऊन चालण्याचा प्रयत्न करतोय. तीच परिस्थिती पुढे सांगायला नकोच की छत्रपती शिवराय, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे बाबा आणि या फळीतली, या विचाराच्या फळीतले राजाराम मोहन राय असतील, महादेव गोविंद रानडे असतील, गोपाळ हरी देशमुख, बाबा तेलंग असतील, ही सगळी मंडळी जी आहे, या सगळ्या मंडळींनी, शिंदे शिंदे सुद्धा, या सगळ्या मंडळींनी महाराष्ट्राचा पुरोगामी परिवर्तनाचा रस्ता आपल्याला आखून दिलेला आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये श्रीकांतजी तुम्ही सांगितलं, राजकारण्यांनी ही परिस्थिती बिघडवली असं नाही, याला समाजकारण पण आहे. समाजातलीच माणसं राजकारण समाजकारण घडवत असतात. राजकारणी माणसं त्या ठिकाणी जाऊन समाजकारणाला दिशा देतात, हे खरं जरी असलं तरी ह्याचं सरमिसळ आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी जरी सभा छोटी असली, डॉक्टर विशालचं निमित्त जरी असलं तरी सिंदखेड राजाचे पार्श्वभूमी लक्षात घेता, इथली चळवळीची पार्श्वभूमी लक्षात घेता, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचा नवनिर्मितीचा विचार लक्षात घेता, आपली भूमी ही वेगळी भूमी आहे. आणि म्हणून गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी खात्रीनं सांगू शकतो की या भूमीमध्ये परिवर्तनाचे वारे, परिवर्तनाची हवा जेवढी वाहिली किंवा जेवढी निर्माण झाली, इथली भूमीची मशागत जितक्या चांगल्या पद्धतीनं निर्माण झाली तशी अन्यत्र झाली नाही, हे मी आत्मविश्वासानं सांगतो. आणि म्हणून आज सत्ता कुणाची असेल, काहीही असेल, तरी परिवर्तनाची बूज राखणाऱ्या सगळ्या साहित्यिकांनी, सगळ्या परिवर्तनवादी विचाराच्या मंडळींनी एकत्र येऊन सरकारी जो काही वळू असतो, सत्ता आल्यानंतर तो मदमस्त होतो, अशा लोकांना कोणी असो ते सरकार, एकदा सरकारमध्ये आले की सत्ता येते, सत्ता आले की ताकद येते आणि मग त्याला रोखणं अवघड होतं. परंतु मी नेहमी सांगतो की बुद्धिवादी माणसं, परिवर्तनवादी माणसं शक्तीने कमी जरी असले, ते सत्ताधारी नसले तरी ते सत्ताधाऱ्यांपेक्षा कमी महत्वाचे नसतात, तेवढेच ते ताकदवान असतात. आणि म्हणून परिवर्तनवादी विचाराच्या सगळ्या साहित्यिकांनी, सगळ्या विचारवंतांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं जे काही लयास जाणारं गतवैभव आहे, जे सांस्कृतिकरणचं जे अधपतन होत आहे, त्याला सावरण्याचं काम आपण सगळ्यांनी बिनधास्तपणानं केलं पाहिजे. कारण ही भूमी नवनिर्मितीची भूमी आहे, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची भूमी आहे. शिवशाहू फुले आंबेडकर हे सगळे त्याच्याशी समरूप झालेले आहेत. आणि म्हणून या चळवळीच्या सगळ्या मंडळींनी एकत्र राहून अन्यायाच्या विरुद्ध, कर्मकांडाच्या विरुद्ध, अनिष्ट चालीरीतीच्या विरुद्ध बिनधास्तपणानं, खंबीरपणानं उभं राहण्याची जरा गरज आहे. आणि अलीकडं ही परंपरा श्रीकांतजी चांगली चालली. तुम्ही राहेरी गावचे आहात, आमची तुम्हाला विनंती की जरा इकडे वारंवार येत चला.
तुम्ही येत नाही, कधीतरी येता. तुमचं इथं येणं आवश्यक आहे, कारण या काळात सगळ्या सरकारी काळात सरकारी नोकरीत असताना तुम्ही इतरासारखं काम नाही केलं पैसे मिळवण्याचं, मी पण नाही केलं. असे काही लोक आहेत ना की केवळ पैशाच्या मागं, फायलीच्या मागं आम्ही पण पळालो नाही. एक सामाजिक बोज धरून.